गणोरे तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर येथे तुकाराम महाराज बीजनिमित्त अग्नेश्वर महाराज यात्रेनिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अग्नेश्वर महाराज यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे पेटत्या निखाऱ्यातून भाविक चालत असतात. अग्नेश्वर महाराजांवर असणारी मोठी श्रद्धा ठेवून अनेक भाविक महिला, मुले या पेटता निखाऱ्यातून चालत असतात व आपले नवस नवसपूर्ती करत असतात. ह्या पेटता निखाऱ्यातून चालण्याची परंपरा पाहण्याकरता या ठिकाणी अनेक भाविक येत असतात व हा सोहळा आपल्या डोळ्यांनी पाहत असतात. अग्नेश्वर महाराजांची कृपा आपल्या सर्वांवर व्हावी म्हणून हे भाविक या ठिकाणी येऊन आपले सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याकरता येत असतात. अग्नेश्वर महाराज यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांकरता अनेक अन्नदात्यांनी अन्नदान केले होते. या सर्व अन्नदात्यांचा सन्मान या ठिकाणी अग्नेश्वर महाराज मंदिरातर्फे करण्यात आला. तसेच आलेल्या भाविकांना जेवणाची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आली होती. यावेळी गावातील अनेक मान्यवर या अग्नेश्वर महाराज यात्रेनिमित्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने महिला वर्गाची मोठी गर्दी तसेच तरुणांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. अग्नेश्वर महाराज यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे अग्नेश्वर महाराज मंदिर समितीतर्फे सर्वांचे स्वागत व आभार व्यक्त करण्यात आले.
नाही नाही, पुढे येऊन बसा.
बरं आलं पाहिजे चालत. पळत यायचं ते बाय, आहे का? दिसला का ते बाय.